तयार ते बघा, आपण ही मटकीची भाजी करणार आहोत, बटाटा टाकून सुकी. बघा, याला मोड किती छान आले. ते धुवून घेऊया आपण. पाणी काढून घेतलं आणि हा एक बटाटा, टमाटा, कांदा, कोथिंबीर. तेल टाकूया 2 चमचे, मोहरी, ही मोहरी थोडी, कढीपत्ता, हा कांदा पण आपण ह्या सकटच टाकणार आहोत. हळद, गरम मसाला, कांदा मसाला 2 चमचे. चांगली तिखट झणझणीत होणार आहे. आणि हा बटाटा, टमाटा हे आपण परतून घेऊया थोडं. आपण ही मटकी टाकू. मटकी बटाटा परतून घेऊया आपण. कोथिंबीर, चवीनुसार लसूण पेस्ट हे आपण परतून घेऊया. यात पाणी जास्त नाही टाकायचे, आपल्याला सुकी भाजी करायची, खूप खायला छान लागते बघा. बारीक गॅसवर झाकून ठेवूया आपण. 10 मिनटं झाले. बटाटा पण छान शिजलाय, बटाटा पण. ही मटकीची भाजी रेडी आहे. आपला बटाटा पण छान शिजलाय.